सोने, हे सोने, सोने चायला कुठं जाऊन बसली? अख्खं गाव पाय खाली घातलं. इकडं स्वाती दिसतीये, तिच्याकडे जाऊन विचारतो माझी सोनी पाहिली का?
बाई, या गॅस टाकीला आज संपायचं होतं. हां, भात लावला होता कुकरमध्ये, दोन शिट्ट्या तरी होऊन द्यायला लागत होत्या. आता इथं आले सरपण घ्यायला, हे सरपण नाही लागेल तेवढं वल्ल दिसू राहिले. काय खरं नाही बाई मावाला.
काय ग स्वाती?
काय अरे भाऊ, इकडं कुठं?
काय करते इकडं?
सरपण काढून राहिले ना, माझी गॅस टाकी संपली अहो.
अगं स्वाती, ते तर सरपण वल्लय, पेटन का ते?
मग आता काय करू अरे भाऊ, तुम्हीच सांगा. गॅस टाकी संपली आणि नेमकं मी कुकर लावला होता भाताचा. काय अरे भाऊ, तुमच्या का डबल टाकी आहे का?
हाय माझ्याकडे दोन टाके, पण ते रिकाम आहे.
बाई, यालाच माहिती दुष्काळात 13 महिना. माक नसला का लोकांना काही नाही राहत, अशी काही गंमत आहे. आणि लोकांचे जर गॅस टाक्या संपल्या ना तर अधिकार लावून मा घरातून घेऊन जाते. हा, आणि आता सध्या नाही त्याच्या घरात मागायला जाऊ राहिले तर सगळ्यांच्या टाक्या संपत आहे एकखटी.
अगं माझ्याकडे गॅस टाकी भरेल असती ना, मी तुला दिली असती.
अहो अरे भाऊ, तसं नाही, तुमचंच नाही पण शेजारची ती मंगी नाही का, तिच्या घरामध्ये तीन तीन टाक्याचं कनेक्शन आहे. ते दोन टाक्या भरे राहत्या, पण आता मी मागायला गेले ना तर डायरेक्ट मध्ये संपले.
माझे टाके भरेल असते ना, मी तुला दिल्या असत्या. मी कधी नाही बोलेल का तुला.
जाऊ द्या एवढ्यांदा, पण याच्या पुढे ना दोन्ही टाक्या भरे राहू द्या, माझी टाकी ना कधी संपती.
बरं बरं चालन.
बरं अरे भाऊ, तुम्ही सकाळ सकाळी इकडे काय काम काढलं?
माझ्या सोनीला पाहिलं का तुम्ही?
तुमची सोनी परवाच्या दिवशी भेटली होती बाजारात मला.
आत्ता भेटली होती का?
नाही नाही, एवढ्यात नाही पाहिले मी.
माझी सोनी आहे ना, रात्रीपासून घरी नाही. अख्खं गाव पाय खाली घातलं, पण ती कुठंच नाही भेटली.
का अरे भाऊ, काय मारहाण केली का काय तिला? काय भानगडी झालं का तुमच्या?
नाही हो, तुम्हाला वाटतं का मी तिला मारीन?
हा ना, तुम्ही तर नाही हात उचलण्यासारखे, पण नेमकी कुठे गेली मग तुमची सोनी?
तेच शोधू राहिलो, रात्रीपासून शोधू राहिलो.
इकडे तर काय नाही आली तुमची सोनी. तिथं शरद भाऊ दिसू राहिले, त्यांना तरी विचारून घ्या मग, त्यांनी पाहिली का काय तुमची सोनी?
हो,
हा.
मी जातो शरदकडं, पण माझी सोनी दिसले ना मला फोन कर बर का.
बरं चालेल, करीते फोन मी.
मग येऊ का मग?
हा, या या.
भैया अरे भाऊची बायको कुठे गेली असं बरं? ते तर म्हणे रात्रीपासून गायब आहे. कुठे माहेरी बिहेरी तर नाही गेली? हां, भेटली तर बरं होईल. आधीच लय खटकी व्याजाची ती. आता हे सरपणे नाही पेटणार चुलीला. मी आता काय करते, कोणाक तरी पाहते गॅस टाकी, नाही तर काय करते मिलमध्ये जाते, मिलमधून लाकडं घेऊन येते. चल आता.
अरे पाहतो काय मार्का बाईलावानी. अरे काय नाही आले, एवढं ताजं ताजं गवत आणलं याला तरी खात नाही. तू काय पाहिजे तुला? <laughs> चायला मार्का बैलावानी पाहू राहिले. अरे काय ना, अरे एवढं ताजं ताजं गवत आणलं का आपण तरी नाही म्हणतोय. तर याला काय आणावं खायला काय माहिती. बुस वल्लय, बुस न्यावा लागल.
काय रे शरद, इकडं काय करतोय?
अरे हे काय बैल पाय ना, याला चांगलं चांगलं गवत आणलंय कापून, त्याला पाय ना चाला ना ते, त्याला बुसकाट आणावं लागल आता.
बुसकाट का?
आहे का तिकडं बुस आहे? काय म्हणतो?
काही नाही.
इकडं काय काम काढलं?
इकडं माझ्या सोनीला पाहिलं का तू?
हा, सोनीला?
हा.
तो बायकोला?
हा.
अरे मी सकाळचं तर इकडेच आहे, इकडं तर काय आली नाही.
इकडं नाही आले का?
नाही. अरे काय रे भाऊ,
ते रात्रीपासून गायब आहे घरातून.
रात्रीपासून गायब आहे?
हा.
काय तुमच्या काय मारामाऱ्या झाल्या काय?
नाही.
मग
तुम्हाला वाटन का मी तिला मारण?
आयला तू तर नाही मारायचं तिला, तीच तुला टोलून काढील. पण कशी काय निघून गेली ती अशी?
मला नाही माहितीच, गेली निघून.
निघूनच गेली ना पण?
हा.
आजूबाजूला विचारलं का कोणाला?
हा, त्या स्वातीला विचारलं, ती म्हणते इकडं नाही आली.
हां, तिच्या कधी नव्हती आली का?
नाही.
छायला मग गावात पाहिली का?
हा, गावात पण पाहिलं होतं मी.
अरे मग तिच्या तो सासू सासऱ्याला फोन केला का नाही?
हा, केलं होतं.
तिकडं पण नाही जाईल का?
नाही.
शायला हा अवघडच खेळ आहे मग. गावात नाही, माझ्या का नाही आली, त्या स्वतः का नाही आली. आईला मग गेली कुठं रे ती?
मला काय माहीत.
तू काय काळजी करू नको बरं का. संध्याकाळपर्यंत वाट पाय, जर संध्याकाळपर्यंत घरी नाही आली ना मग आपण पोलीस स्टेशनला जाऊ, मग कंप्लेंट देऊ.
हा.
चालेल ना?
चालेल.
जाय तू घरी, मला जर दिसले ना मी तिला घरी घेऊन येईल.
चालेल.
बरं का?
हा.
जाय मग घरी.
Bye bye.
याला काय बो, आता लग्न होऊन तर 3च महिने झाले याचे, आणि कुठे गेली याची सोनी काय माहिती. संध्याकाळपर्यंत आली तर बरी आहे, नाही ते याला पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागेल, तिच्या नावाची कंप्लेंट द्यावं लागेल. थांब रे, तुला बस घेऊन येतो, त्याला बस घेऊन येतो.
चायला साहेबांनी मला इथं तर पाठवलंय, पण इथं चित म्हणता पाखरू दिसाना. हं, कसं जंगल आहे. काय नाव सांगितलं साहेबांनी, आठवा ना. काय नाव होतं? हा आठवलं, आरव कुटे. हा, तिथे एक बाई दिसती, तिलाच जाऊन विचारते आरव कुटे कुठं राहता.
बरं झालं बाई तर शोभा टाकी भेटली, नाही तर मला मिलमध्ये पाहायला लागले असते लाकडं, आणि ते लाकडं पेटावता पेटावता नाकी नळ आलं असतं मावाले बाई.
ओ बाई, तुम्ही इथलेच आहे का?
काय मॅडम? हा मी इडलीच आहे ना.
हो का? आरव कुठेला ओळखता का तुम्ही?
हा ओळखते ना.
कुठं राहता ते?
आरव कुटे ना, ते कोंबड्याचं दिसत आहे का पोल्ट्री फार्म, तिथेच राहते ते.
हां हां, तिकडं राहता का?
हा
तिकडं जायला रस्ता कुठून आहे?
तुम्ही असं जा, हे काही पाय वाटे तिकडून असे गेले का असं त्या साईडने जा बांधा बांधानी.
पाऊला. बर,
त्यांच्या काय काम काढलं मॅडम पण तुम्ही
कळेल तुम्हाला ते.
सांगा मॅडम, काय काम काढलं
ते पेपरमध्ये छापल्यावर तुम्हाला कळेल.
पेपरमध्ये? नेमकं काय भानगड आहे हो मॅडम?
तुम्ही पेपर वाचता ना? सकाळचा पेपर वाचा मग.
सकाळचं पेपर वाचा.
बरं येऊ का, मला वेळ झालाय, मी जाते आता. इथून जायचंय ना?
हो इकडून जायचं.
का हो? रस्ता तर लय खराब दिसू राहिला, तिकडे जायला डांबरी रस्ता नाही का?
नाही ना, ही पायवाट हीच आहे, एक रस्ता आहे त्यांच्या घरी जायला.
लय चिखल आहे तिथं.
आता कसं पावसा पाण्याचे दिवस आहे ना, त्याच्यामुळं खराब झाला रस्ता, नाही तर तो आहे कडमडीचा चांगला रस्ता आहे तो.
बरं मला वेळ झालाय, मी येते.
हा ये बाई. नेमके मॅडम आल्या आणि त्या आरव भाऊला विचारित होत्या काय काम काढलं असेल बरं आरव भाऊकडं, काय का ना मला. मरू दे, मी आता घरी जाते आणि त्याला गॅस टाकी आणायला पाठवते त्याच्या शोभाक. काय माहिती आहे का लोकांच्या भानगडीत पडून ना उपयोग नाही, आपलंच पावा आपण.
चिमणी माझी उडून गेली, आरवने लावलेली माया आज वायाला गेली.
इथं समोर कोणीतरी दिसतंय, याला तरी विचारून पाहते आरव कुटे कुठं राहते. का हो? तुम्ही इथलेच आहे का?
हा
आरव कुठे ओळखता का तुम्ही?
हा मीच आहे.
तूच आहे का आरव कुटे?
हो मॅडम मीच आहे.
का रे बायकोला मारझोड करतो काय?
नाही मॅडम, तुम्हाला कोण म्हटलं?
तुझ्या बायकोचं नाव सुनीच आहे ना?
हो मॅडम, माझ्या बायकोचं नाव सोनीच आहे.
आणि बायकोला एवढं मारताय काय?
नो मॅडम, मी माझ्या बायकोला का आलं मारू?
आता ती कुठं आहे तुला माहिती का?
मी सारे सकाळचं सापडून राहिलो होती, सापडूच नाही राहिली मला. कुठे आहे सांगा ना.
बायकोला मारला आणि वरून विचारतो आता कुठे आहे बायको? ती सिव्हिल हॉस्पिटलला आहे.
दवाखान्यात? तिचं काय काम आहे तिकडं?
का रे, तिच्या पाठीत आणि पोटात कोयत्याने वार केले का? हा.
नाही हो मॅडम, मी काहीच नाही केलं.
तिला 75 टाके पडले.
ओ बाबा, 75 टाके पडले?
हा, 75 टाके पडले. तिने कंप्लेंट दिली तुझ्या विरुद्ध.
माझ्या विरुद्ध? मी तर काहीच नाही केलं.
बायकोला मारून जे मारून म्हणतो, वरून मी काय केलं?
ओ मॅडम, खरंच हो, देवाची शपथ, मी काहीच नाही केलं.
तू चल आता पोलीस स्टेशनला जाऊ, तुला टायरात घालून हाणेल ना तेव्हा तू कबूल होशील. चल लवकर. हं?
ओ नाही ओ मॅडम.
बायकोला हाण येतो, बायकोला हाण येतो. चल.
ओ नाही ओ मॅडम, ओ मॅडम सोडा, ओ ओ सोडा ना मला, ओ सोडा ना मला. ओ मॅडम, खरंच मी नाही काय केलं.
तू गप्पा बसतो का गपचूप? चल पोलीस स्टेशन मध्ये.
ओ मॅडम, सोडा ना.